नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात मुलंसुद्धा बनवतील इतकी सोपी मस्त थंडगार सरबताची रेसिपी. घरच्या साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने शरीराला थंडावा देणारा हा सरबत बनवून तयार होतो. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे मगजबी घेतलेले आहेत. मगजबी शरीराला थंड ठेवतात, पचनशक्तीसुद्धा चांगली राहते. दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत. दुधाला मस्त टेक्स्चर आणि दाटसरपणा येण्यासाठी थोडेसे काजू वापरलेले आहेत. एक चमचाभर यामध्ये खसखस घेतलेली आहे. यामुळे पचनशक्तीसुद्धा चांगली राहते आणि खसखस पोटाला सुद्धा थंड ठेवते. मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो त्याने साखर घेतली. One fourth cup custard powder यामध्ये घेतली. कस्टर्ड पावडर जर नसेल तर साबुदाण्याची कस्टर्ड पावडर कशी बनवायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हे पहा, दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं. अगदी बारीक अशी याची पावडर बनलेली आहे. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये एका महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. याचा मस्त थंडगार सरबत बनवण्यासाठी एक लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे. एक चमचा सब्जा एका वाटीमध्ये घेतलेला आहे. व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं. दहा मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं. दुधाला उकळी आल्यानंतर थोडंसं दूध थंड करून घेतलं. थोडंसं थंड झाल्यानंतर चार ते पाच पळी दूध एका भांड्यामध्ये काढून घेतलं. दूध जास्त थंडसुद्धा नाही किंवा जास्त गरमसुद्धा नाही, कोमट दूध आहे. आता यामध्ये पाच ते सहा चमचे ही करून घेतलेली पावडर मिक्स करून घ्यायची. कोमट दुधामुळे मिक्स करून घेतल्यामुळे गाठी अजिबात होत नाहीत. तर हे पहा, पावडर अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता दुधाचा गॅस पुन्हा चालू करायचा. एका हाताने हलवत प्रीमिक्स घातलेले दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये कस्टर्ड पावडर आणि थोडेसे काजू असल्यामुळे दूध लगेचच दाटसर व्हायला मदत होते. पाच ते सहा मिनिटे मंद आचेवरच सतत हलवत हे शिजवून घ्यायचं. म्हणजे काय होईल, यामध्ये जे ड्रायफ्रुट्स वापरलेले आहेत ते व्यवस्थित शिजले जातात. हवा तसा दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा खूप छान येतो. गॅस बंद करून दूध रूम टेम्परेचरला आल्यानंतर दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दोन तासानंतर फ्रीजमधून हे दूध बाहेर काढलेलं आहे. पूर्णपणे हे दूध आता थंड झालेलं आहे, त्यामुळे दाटसरपणासुद्धा मस्त आलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेला सब्जा ॲड केला. आवडत असल्यास यामध्ये बर्फाचे खडे घालायचे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. प्रीमिक्समध्येच आपण साखर वापरलेली आहे, त्यामुळे नंतर यामध्ये साखर घालायची काही गरज लागत नाही. पण जास्त गोड हवं असेल तर थोडीशी साखर ॲड करू शकता. तर हे पहा, अगदी दहाच मिनिटात हे मस्त थंडगार असं दूध बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण सब्जा वापरलेला आहे उन्हाळ्यामध्ये, तर त्याचे खूपच फायदे आहेत. तर मस्त थंडगार गरमीमध्ये पचनशक्ती वाढवणारा दुधाचा सरबत बनवून तयार आहे.